शासकीय सेवेमध्ये कार्यरत असलेले समाजसेवेचे व्रत हाती घेऊन सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा नांदेड उत्तरचे अध्यक्ष गौतम कांबळे यांनी कायद्याची कठीण असणारी तीन वर्षांची एल एल बीची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी घवघवीत यश मिळवल्यामुळे त्यांच्या या सुयशाचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. ग्रामीण भागामध्ये सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन अतिशय खडतर परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या शिक्षणाचा मार्ग त्यांनी अवलंबल्यामुळे आज ते विविध पदव्या प्राप्त करून शासकीय सेवेमध्ये सक्रिय असताना देखील त्यांनी शिक्षण शिकणे बंद न करता शिक्षण घेत असताना कायद्याचे ज्ञान असावे यासाठी त्यांनी तीन वर्षाची असलेली एल एल बीची परीक्षा उत्तीर्ण होऊन घवघवीत सुयश मिळवल्यामुळे अनेकांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील शैक्षणिक कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्यात.
गौतम लक्ष्मणराव कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचा नांदेड तालुका अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयामध्ये फील्ड ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. तसेच शंकरनगर येथे शांताई लक्ष्मण पेट्रोल पंप याचा मालकसुद्धा आहे. माझी शैक्षणिक पार्श्वभूमी पाहता माझं शिक्षण हे M S C M Ed झालेलं आहे आणि हे करत असताना मला कायद्याचं शिक्षण फार जरुरीचं वाटलं, कारण आपण जर देशाची जडणघडण आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा जर विचार केला तर ह्या देशाच्या जडणघडणीचा पाया पाया जर काय असेल तर तो कायदा आहे. कायद्यावरच ह्या देशाची वाटचाल चालू. गेली पंच्याहत्तर वर्षापासून जो सुवर्ण महोत्सव आपण साजरा करतोय तर या देशाला सर्वात अधिक या कायद्याने ह्या देशाला तारलेलं आहे. म्हणून मला कायद्याचं शिक्षण घेणं पण गरजेचं वाटलं. म्हणून मी हे सर्व काही उद्योग, व्यवसाय, नोकरी करत असताना मी नांदेड येथील नारायणराव लॉ कॉलेज या ठिकाणी मी प्रवेश घेऊन नुकतंच मी माझी एल एल बी ही पदवी पूर्ण केलेली आहे. आणि हे सर्व करत असताना मला आपल्या समाज बांधवांना या ठिकाणी आव्हान करायचं आहे. शिक्षण हे बाबासाहेब सांगतात की वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनाचा, आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा उद्धार करता येते. म्हणून प्रत्येकाने शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षण घेण्यासाठी वयाची कसलीही बंधनं नसतात. आणि आज जर आपण विचार करत गेलो, ह्या जो काही रंजला गांजलेला पीडित समाज आहे त्याला एक बिनभांडवली असा काही जर उद्योग असेल तर ते शिक्षण आहे. त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण उच्च उच्च पद पद आपण प्राप्त करू शकतो. म्हणून आपण प्रत्येकाने कायद्याचं शिक्षण असेल, आपण ज्या ज्या न पदवीमधून आपण शिक्षण घेतलेले आहे, आपल्याला ज्या पदवीचं ज्ञान आहे त्या पदवी पूर्ण करून आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा विकास करावा. धन्यवाद.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.